नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात ऊसाचा थंडगार रस मधुमेहींनी प्यायला तर चालतो का याबद्दल अधिक माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच छान छान माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्यात ऊसाचा थंडगार रस म्हणजे सूप, पण मधुमेहींनी प्यायला तर चालतो का? भारतात मधुमेहाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. याला कारणीभूत भारतीय अन्नपदार्थ व मिठाई नसून बिघडलेली जीवनशैली आणि आहार नियंत्रणाचा अभाव आहे. कामगार वर्गातल्या लोकांना सहसा मधुमेह होत नाही, कारण भरपूर मेहनत, दोन वेळेचे जेवण आणि पुरेशी झोप घेतल्यामुळे त्यांच्या मागे या महागड्या व्याधी लागत नाहीत. तर अनिश्चित जीवनशैली, पॅकेट फूड, जंक फूड, बाहेरचे अन्न यांच्या सेवनामुळे वजन वजनवाढ आणि पर्यायाने रक्तदाब, मधुमेह हे आजार होतात. एक वेळ अशी येते की उसाच्या रसासारखे नैसर्गिक पदार्थाचे सेवन करतानाही भीती वाटते. ही भीती योग्य आहे की अनाठायी? चला तर मग जाणून घेऊया. उन्हाच्या झळा असह्य झाल्या की खुळूखुळू घुंगरू वाजणाऱ्या उसाच्या रसवंतीगृहाकडे आपसूक पाय वळतात. बर्फवाला, बिना बर्फवाला, मसाला, अद्रक घातलेला वा न घातलेला उसाचा रस सुमधुर लागतो. मात्र अशावेळी मधुमेही रुग्ण इच्छा असूनही मोहावर नियंत्रण ठेवतात, कारण उसाचा रस गोड असल्यामुळे त्यांच्या सेवनाने रक्तातील साखर झपाट्याने वाढेल की काय अशी त्यांना भीती वाटते. मात्र उसाच्या रसाने खरोखरच साखर वाढते का? चला तर मग जाणून घेऊया. मधुमेही रुग्णाने उसाचा रस प्यावा का? उसाचा रस खूप गोड असतो. मधुमेही रुग्णांनी उसाचा रस पिणे टाळावे, कारण उसाच्या रसात सुक्रोज असते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढते. मात्र रस पिण्याची इच्छा अनावर होत असेल तर अर्धा ग्लास बिना बर्फ घातलेला रस प्यावा, तोही महिन्यातून एकदाच. तरी देखील डॉक्टरांचा सल्ला उपयुक्त ठरेल. उसाच्या रसात कॅलरीजचे प्रमाण जास्त असते. एक ग्लास उसाच्या रसामध्ये अंदाजे अडीचशे कॅलरीज असतात. झटपट ऊर्जेसाठी उसाचा रस अत्यंत गुणकारी आहे, पण मधुमेही रुग्णाने ऊस मोजक्याच प्रमाणात खावा.
ऊसामध्ये जास्त कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर ऊसाचा रस पिऊ नये. जर तुम्ही रोज ऊसाचा रस प्यायलात तर तुमचे वजन झपाट्याने वाढू शकते. निद्रानाश. ऊसाच्या रसात पॉलिकोसॅनॉल असते, ज्यामुळे निद्रानाशाची समस्या वाढते. जर तुम्हाला निद्रानाशाची समस्या असेल तर तुम्ही ऊसाचा रस कमीत कमी प्यावा. निरोगी व्यक्तींनीही ऊसाचा रस आठवड्यातून एक ते दोन वेळा प्यावा, तोही सकाळीच प्यावा. ऊस हा उष्ण प्रकृतीचा आहे. उन्हाळ्यात ऊसाच्या रसाचे सेवन करण्याची इच्छा होते, मात्र त्याचे अतिरिक्त सेवन आरोग्यासाठी तापदायी ठरू शकते. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.